नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की तनया एकटीच बसलेली असते. वसुंधरा मुद्दाम तनयाजवळ जाते आणि म्हणते की काय मग तनया, कशी वाटली मज्जा? अखिलला सांगितलं होतंस ना तू आकाशरावांना मीटिंगला येऊ नकोस, पण काय झालं गं शेवटी? आकाशरावांशिवाय ती मीटिंग सक्सेसफुल झालीच नाही. अखिलला शेवटी गरज पडलीच का आकाशरावांची? तनया म्हणते की ए वसुंधरा, जास्त बोलू नकोस, पण तू लक्षात ठेव अखिलच CEO आहे. हे ऐकल्यावर वसुंधरा म्हणते अगं पण CEO असून काय उपयोग, मान तर शेवटी आकाशरावांनाच भेटला ना, त्यांच्यामुळेच हे कॉन्ट्रॅक्ट भेटलं, नाही तर हे कॉन्ट्रॅक्ट हातातून गेलेलं, लक्षात आहे ना? तनया चिडते, ती म्हणते की ए लायकीत राहायचं, जास्त बोलायचं नाही. हे बघून वसुंधरा म्हणते की अगं तू लाख कमवशील गं, तुला असं वाटत नाही का तू अखिलला खूप घाईच केली CEO बनवायला? जरा असं कर्तृत्ववानसुद्धा व्हायला पाहिजे ना, जबाबदारीसुद्धा यायला पाहिजे, आणि ते सगळं आकाशरावांजवळ आहे, त्यामुळे तू काहीच करू शकत नाहीस. ती तनयालाही नावून तिथून निघून जाते. इकडे वसुंधरा एकटीच बघत बसलेली असते. आकाश वसुंधरावर फुल इम्प्रेस झालेला असतो. तो वसुंधराला बघून छान गिफ्ट आणलेलं असतं. तेव्हा तो म्हणतो की वसुंधरा डोळे बंद करा ना, मी तुमच्यासाठी एक गिफ्ट आणले. वसुंधरा म्हणते काय आकाशराव सांगा ना. हे बघून आकाश म्हणतो अहो तुम्ही डोळे तर मिटा. ते डोळे मिटते. आत जाऊन तिने एक छान साडी आणलेली असते, ती तिला देतो आणि म्हणतो की वसुंधरा हे तुमच्यासाठी. वसुंधरा म्हणते की अहो पण याची काहीच गरज नव्हती. तेव्हा तो म्हणतो की अहो गरज कशी नव्हती, तुम्ही माझी बायको आहात आणि तुम्ही छान दिसला पाहिजे, ही माझी जबाबदारी. वसुंधरा आकाशने साडी दिल्यामुळे खूप खुश होते. इकडे अखिल रागात बसलेला असतो. तनया येते आणि म्हणते की काय अखिल, झाली सक्सेसफुल मीटिंग, मी म्हटलं नव्हतं ना तू हे सगळं करशील. अखिल खूप वैतागलेला असतो. तो तनयाचं तोंड बंद करत म्हणतो की तनया तू तुझा शहाणपणा बंद कर, तुझ्यामुळे हे सगळं झालं. अगं तुझ्यामुळे दादा मीटिंगला आला नाही, तुला काय गरज होती गं फुकटचा खोटेपणा करायची? तू आकाशला माझ्यासाठी निरोप का खोटा पोहोचवलास की मी सांगितलं ती मीटिंग पोस्टपोन झाली आहे, तुला माहिती आहे जरी मीटिंगचा कॉन्ट्रॅक्ट हातातून गेला असता तर किती मोठा लॉस झाला असता आणि हा सगळा माझ्यामुळे झाला असता. तनया म्हणते की झाला का नाही झाला ना, भेटला ना तुला, मग तू का एवढा लोड घेतो? अखिल म्हणतो की तनया तू बिझनेसमधून लांब राहा, मला दादाच्या हाताखाली काम करायचं, एक्सपिरियन्स घ्यायचा आणि त्यात मला काहीच कमीपणा वाटत नाही, मला त्याच्या हाताखाली अजून खूप काम करायचं आहे, मला खूप एक्सपिरियन्स यायचा आहे, मी आणि आमच्या भावांच्या आणि बिझनेसमध्ये तू कशाला एवढं लक्ष घालतेस? तनया म्हणते अरे अखिल पण मी तुझ्या चांगल्यासाठीच म्हणते ना. तेव्हा अखिल म्हणतो की प्लीज तनया मी तुला शेवटची वॉर्निंग देतो, माझ्यापासून आणि घरापासून बिझनेसपासून तू लांब राहा, तुझं नको तिथं नाक खुपसू नको, तुझ्यामुळे मी किती अडकलेलो तुला माहीत आहे का? आकाशदादाला काय वाटलं असेल, तू जरा विचार करून वागत जा, असं म्हणून चांगलाच तनयाला ढोस देऊन तो निघून जातो. सकाळ झाल्यानंतर सगळेजण चहा नाश्ता करायला बाहेर बसलेले असतात. तेव्हा अखिल, आकाश आणि बाबा तिघेजण बाहेर बसलेले असतात. वसुंधरा चहा घेऊन येते. तेव्हा अखिल आकाशचे आभार मानतो, म्हणतो की दादा तू आलास म्हणून आपल्या कंपनीला एवढा प्रॉफिट झाला. हे बघून आकाश म्हणतो अरे त्यात काय एवढं चांगलंच झालं ना, आणि मला तर खरंच आनंद झालास की बाबांना कसं की आपली मुलं काम करतायत म्हणून त्यांना आनंद व्हायचा, तू स्वतःहून हे सगळं हँडल करायचं बघतोयस, हे बघून मला खरंच खूप आनंद वाटला, मला प्राऊड फिलिंग येते. हे बघून अखिल म्हणतो की अरे दादा तसं नाही पण चुकलं माझं.
बघून आकाश म्हणतो की तू खरंच खूप पुढे जावंस हीच माझी इच्छा आहे. अखिल म्हणतो की हो दादा, मला तुझ्या अजून हाताखाली खूप काम करायचं आहे. वसुंधरा हे सगळं ऐकते. माधवराव आपल्या भावांभावांमध्ये इतकं प्रेम बघून ते खूप खुश होतात. वसुंधरा बाहेर आकाशने गिफ्ट दिलेली साडी घेऊन येते. साडी घेऊन आल्यानंतर ती बघते तर आकाशराव बसलेले असतात. आकाशला वसुंधरा ती साडीत खूप छान दिसत येते. तो पूर्ण पाय घायाळ होऊन जातो. ती चहा देते आणि तिथून निघून जाते. आकाश म्हणतो की खूप छान दिसते साडी. हे बघून वसुंधरा लाजून निघून जाते. तनया तिथेच येते. तनया तिथेच असते पण कोणी तिच्याकडे बघत नाही. आकाश जाताना खूप छान दिसते हे खुणवून तिथून निघून जातो. हे बघून वसुंधरा लाजते आणि आत जाते. तनयाचा मात्र पूर्ण जळफळाट झालेला असतो. तेवढ्या तिला विशाखाचा फोन येतो. फोन आल्यानंतर ती म्हणते की बोल, काय झालं मॉम, कशाला फोन केला असतं? मग विशाखा म्हणते की काय बी नसलंय तुझं. हे बघून तनया म्हणते काय गं ते आकाश आणि वसुंधरा खूप ती नको नको तिथे नाक वरवर घेते, नको तिथे त्यांचं प्रेम गुलू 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 चाललेलं असतं आणि एक माझा नवरा कंटिन्यू वैतागलेलाच असतो. विशाखा म्हणते की काय झालं? तेव्हा ती म्हणते की अगं बघ ना, ह्याला काहीच प्रेमाचं येत नाही, त्याच्यासाठी कितीही केलं तर त्याला मीच ते असं वाटतंय, काय करायचं मी? विशाखा म्हणते की अगं हे सगळं जयश्रीला माहिती आहे का? तेव्हा तनया म्हणते की नाही. मग विशाखा म्हणते की तू कशाला लोड घेते, जयश्रीला काहीच माहीत नाही ना, मग तू बिंदास्त राहा, तू फक्त जयश्रीला आपल्या जाळ्यात ओढायचा प्रयत्न कर, ती खुश असली तर आपल्याकडे पैसा येत राहील. तनया लक्षात ठेव, तुला तिथे प्रिन्सेस तनया नाही ठेवायचं आहे, इथे मिसेस तनया ठाकूर बनायचं आहे, लक्षात ठेव. तनया म्हणते की मम काळजी करू नकोस, मी त्या म्हातारीला चांगलंच इम्प्रेस करेन असं म्हणून ती फोन ठेवते. बाहेर येऊन बघते तर जयश्रीचा उपवास असतो. ती देवापुढे प्रार्थना करत असते. हे बघून वसुंधरा म्हणते की आई तुमचा उपवास आहे ना, मी तुमच्यासाठी काहीतरी खायला बनवते. जयश्री तोंड वाकडं करत म्हणते की नाही. तनया याचाच फायदा घेत म्हणते की आई मी बनवू का तुमच्यासाठी? जयश्री खुश होते. माधवराव म्हणतात की नको तनया, तू नको काही बनवूस, अगं या निमित्ताने मला खिचडी खायला भेटते आणि ते शेजारच्या हॉटेलमध्ये खरंच खूप छान खिचडी भेटते. हे बघून जयश्री म्हणते की अहो ती प्रयत्न करते तर तिला करू देत ना, कर गं तनया तू खिचडी, असं म्हणून तनयाला ती जबाबदारी देतात. इकडे तनया लगेच खिचडी बनवायला लागते. हे बघून वसुंधरा तिला सांगायला येते की अशी बनव खिचडी. तनया म्हणते की काय गं तुलाच सगळं येतं का, माझं मी बघेन खिचडी कशी बनवायची ती, आणि सगळं तुलाच कळतं असं काही नाही, फोनमध्ये आहे ना, फोनमधली रेसिपी बघून मी करेन. वसुंधरा तिचा चांगलीच मस्ती जिरवण्यासाठी म्हणते की बरं ठीक आहे कर तू तुझ्या मनासारखं, म्हणून ती तिथून निघून जाते. तनया फोनमध्ये बघून खिचडी तर करते पण तो डाव पूर्णपणे फसतो. ती सगळं उलट करते, सगळं करपतं. वसुंधरा छान तिची मज्जा घेत बसलेली असते. इकडे विशाखाच्या घरी नोटीस आलेलं असतं की लवकरात लवकर तुम्हाला हे घर खाली करावं लागेल, जर वेळेवर हप्ते भरले नाही तर. बघून माधवराव म्हणतात की अरे जयश्रीचा नवरा म्हणतो की विशाखा काय करायचं ठरवलं, सगळं वेळेवर हप्ते भरले नाहीत तर घर खाली करावं लागेल. तेव्हा ती म्हणते की ही वेळ कधीच येणार नाही, मी त्याची पूर्णपणे तयारी करून ठेवली आहे, आपलं घर पैशाने तोपर्यंत भरलेलं असेल. ते म्हणतात की नक्की तू काय करणार आहेस? विशाखा म्हणते की तुम्ही का काळजी करताय, मी केलं आहे सगळं प्लॅन. हे बघून विशाखा आपला पुढचा प्लॅन ठरवत असते. इकडे आकाश वसुंधरा आकाशला फोन करते आणि कसं चाललंय काय चाललंय हे बघत असते. आकाशाने त्यांचं रोमॅन्टिक बोलणं चाललेलं असतं. वसुंधरा खूप खुश असते. इथेच पुन्हा कर्तव्य आहेचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.